शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं राज्य सरकारनं दिलेल्या आश्वासनाची पूर्ततेची आठवण म्हणून क्या हुआ तेरा वादा शेतकऱ्यांचं जन आंदोलन करण्याचा निर्धार केला असून 5 जून रोजी सकाळी 10 वाजता तलाठी, ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे.
6 आणि 7 जून रोजी सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री यांना पारंपरिक वाद्य वाजवत क्या हुआ तेरा वादा निवेदन देणार. 8, 9, 10 जून रोजी खासदार, आमदार, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांच्या प्रत्येकी 5 गावात 3 दिवस गाव बैठका घेऊन क्या हुआ तेरा वादा आंदोलनाचे या गावात फलक लावले जाणार. 11 जूनला सकाळी 10 वाजता तालुका स्तरावर बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा तालुक्याच्या ठिकाणी काढण्यात येणार. 12 जूनला सकाळी 10 वाजता जिल्हास्तरीय चक्काजाम आंदोलन जिल्ह्याच्या ठिकाणी करण्यात येणार असून क्या हुआ तेरा वादा शेतकऱ्यांचं जन आंदोलन संपूर्ण मराठवाड्यात होणार. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणार, शेतकरी सन्मान योजनेतून 15,000 रुपये देणार, लाडक्या बहिणींना 1500चे 2100 रुपये देणार, 45,000 गावात पाणंद रस्ते बांधणार, शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या हातावरील SGST अनुदानाच्या स्वरूपात परत करू, 1 रुपयात पीक विमा, वृद्ध पेन्शनधारकांना 2100 रुपये देणार, अन्नदाता बनेल ऊर्जादाता, शेतीला 24 तास वीज देणार, शेतमालाला हमी भाव देऊ, बी बियाणे खतांच्या किमती नियोजित ठेवून marathwada वाटरगिरी केंद्राकडून मान्यता घेऊ. या सर्व योजनांचा विसर सध्या राज्य सरकारला पडला असून त्यांना आठवण करून देण्यासाठी क्या हुआ तेरा वादा या शेतकऱ्यांच्या जन आंदोलन असल्याची माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयामार्फत देण्यात आली आहे.